स्वाती आणि तिच्या परिवारासोबत स्वातीची मावशी, तिच्या कुटुंबातील सदस्य आणि नवरी मुलगीही सोबत होते. कारण लग्न त्यांच्या शहरात न होता जगन्नाथपुरी येथील एका चांगल्या हॉटेलमध्ये होणार असल्याने सर्वजण रायपूर रेल्वे स्टेशनवर पोहोचले होते. ट्रेन वेळेवर आली. सगळेजण ट्रेनमध्ये चढले. कुटुंबातील सर्व सदस्यांची तिकिटे आधीच बुक केलेली असल्याने कोणालाही कोणती अडचण आली नाही. दिवसभराच्या प्रवासानंतर संपूर्ण कुटुंब पुरीला पोहोचले आणि हॉटेलमध्ये टॅक्सीने गेले. हॉटेलमध्ये पोहोचल्यानंतर सर्वांनी आपले सामान काढले आणि आपापल्या खोल्यांकडे निघाले. हॉटेल खूप भव्य होते आणि त्यात दोन मजली इमारत होती. मुलाच्या कुटुंबाला वरच्या मजल्यावरील खोल्यांमध्ये आणि मुलीच्या कुटुंबाला खाली राहण्याची व्यवस्था करण्यात आली होती. हॉटेलच्या बाहेर एक खूप मोठी आणि सुंदर बाग होती, ज्यामध्ये अनेक प्रकारची फुलांची झाडे होती. सगळे आत आले, स्वातीला सोडून, कारण ती हळूहळू सगळीकडे पाहत येत होती, हातात कपड्यांची बॅग घेऊन. तेवढ्यात मावशीने वेटरला इशारा केला आणि स्वातीकडे बोट दाखवले. वेटरने हावभाव समजून एका मोठ्या डब्यात काहीतरी घेतले आणि स्वातीजवळ जाऊ लागला. स्वाती त्याच्या जवळ येताच वेटरने लडखडण्याचं नाटक केलं, त्यामुळे डब्यातील संपूर्ण पाणी स्वातीच्या अंगावर सांडले. मावशी हसत ते सगळं पाहत होती, पण लगेच आपोआप तिचे हसणे थांबले आणि चहाचा कप टेबलवर ठेवून स्वातीकडे धावली. स्वाती तिच्या हातांनी चेहरा झाकून उभी होती. जेव्हा स्वातीने डोळे उघडले तेव्हा ती हळदीच्या पाण्यात पूर्णपणे भिजलेली होती. तिच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ती कोणालाही काहीच न बोलता तिच्या धाकट्या बहिणीच्या खोलीत गेली. स्वाती निघून जाताच मावशी वेटरला रागवू लागल्या. तुला काही समजत नाही का? मी तुला किती वेळा सांगितले होते की पाण्यात निळा रंग मिसळून आणशील, पण तू काय केलंस? तू तिच्यावर हळदीचे पाणी ओतलेस. माहीत नाही माझ्या मुलीला काय वाटत असेल. वेटरने माफी मागितली आणि तो तिथून गपचूप निघून गेला. स्वातीच्या आईने कसेतरी तिच्या बहिणीला शांत केले आणि दोघीही स्वातीकडे गेल्या. स्वाती बाथरूममध्ये आंघोळ करत होती आणि हळदीचे डाग काढत होती. जेव्हा ती बराच वेळ बाहेर आली नाही तेव्हा त्या दोघींना स्वातीची काळजी वाटू लागली. थोड्या वेळाने स्वाती बाथरूममधून बाहेर आली तेव्हा तिचे डोळे लाल झाले होते आणि अजूनही स्वातीने तिच्या धाकट्या बहिणीचा नाईट गाऊन घातला होता. आता मी काय घालू? माझ्या सर्व कपड्यांवर हळदीचा रंग लागला आहे, असं बोलून स्वाती रडू लागते. स्वातीची मावशी तिला सांत्वन देते आणि म्हणते, बेटा, जे झालं ते विसरून जा. माझ्याकडे काही कपडे आहेत जे खूप हलक्या रंगाचे आहेत आणि तुला ते एकदम फिट येतील. तुला हवे असल्यास तू ते घालू शकतेस, कारण पांढऱ्या रंगाचे सूट आणि साड्या बाजारात सहज मिळत नाही आणि आपल्याकडे आता वेळही नाही आहे. तर तू माझेच कपडे वापर. लग्नात स्वातीने पांढऱ्या रंगाचे कपडे घालू नये म्हणून आई आणि मावशीने हा प्लॅन केला होता.
स्वातीची मावशी स्वातीला खूप प्रेमाने समजावून सांगत होती. स्वाती शांतपणे ऐकत होती. मावशीने स्वातीसाठी काही कपडे पाठवले. हलक्या गुलाबी, क्रीम आणि इतर अनेक हलक्या रंगाचे लांब फ्लोअर सूट आणि साड्या होत्या. जेव्हा स्वातीने हलक्या निळ्या रंगाचा सूट घातला, केस मोकळे सोडले आणि कपाळावर लाल पण छोटी बिंदी लावून बाहेर आली तेव्हा पाहणारे थक्क झाले. ज्यावेळी वेटरने स्वाती स्वातीवर हळदीचे पाणी ओतले त्यावेळेस नवऱ्या मुलाचे कुटुंब राहत असलेल्या टेरेसच्या दुसऱ्या मजल्यावरून एका व्यक्तीचे डोळे स्वातीकडे लक्षपूर्वक पाहत होते. मागून दुसऱ्या एका व्यक्तीने त्याच्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाला, दादा, इतक्या वेळापासून काय बघत आहेस? काही नाही भावा, स्वातीकडे पाहणारा माणूस घाबरलेल्या स्वरात म्हणाला, जणू कोणीतरी त्याची चोरी पकडली होती. मलाही बघू दे जरा की डॉक्टरांची नजर कोणावर आहे. सौरभ पाहण्यापूर्वीच स्वाती तिथून निघून गेली होती. रवीश आणि सौरभ दोघेही खूप चांगले मित्र होते. रवीशची नजर फक्त स्वातीवर होती. तयार होऊन स्वाती खाली आली तेव्हा दोन्ही कुटुंबाचे प्रमुख एकमेकांना त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची ओळख करून देत होते. सर्वप्रथम मावशीच्या मिस्टरांनी त्यांच्या कुटुंबातील सदस्यांची ओळख करून दिली. त्यांच्या भावाशी, वहिनींशी, त्यांच्या मुलांशी आणि सर्व नातेवाईकांची ओळख करून दिली. आणि शेवटी स्वातीकडे पाहून ते म्हणाले, ही स्वाती आहे, माझ्या पत्नीच्या मोठ्या बहिणीची मुलगी आणि हा शिवांश, स्वातीचा मुलगा. स्वातीला दोन वर्षाचा मुलगा आहे हे ऐकताच रवीशला खोकला येऊ लागला. सर्वांनी रवीशकडे पाहिले. तो डोके खाली करून तिथून निघून गेला. त्याच्यामागे सौरभही रवीशकडे आला. इथे मुलाचे कुटुंब मावशीच्या कुटुंबाला भेटत होते आणि स्वातीच्या मावस बहिणीचे लग्न ज्या मुलाशी होणार होते त्याची ओळख करून घेत होते. रवीश नवऱ्या मुलाचा मोठा भाऊ होता आणि जेव्हा त्याने पहिल्यांदा स्वातीला पाहिले तेव्हा तो फक्त तिच्याकडे पाहत राहिला. प्रतीक रवीशपेक्षा चार वर्षांनी लहान असला तरी त्याचे लग्न आधी करण्यात येत होते, कारण रवीशने त्याच्या कुटुंबाला सांगितले होते की त्याला इतक्यात लग्न करायचे नाही. तो तेव्हाच लग्न करेल जेव्हा त्याला त्याच्या आवडीची मुलगी मिळेल. पण आतापर्यंत रवीशला त्याच्या आवडीची मुलगी सापडली नव्हती किंवा कदाचित रवीशच कुणाला पसंत करत नव्हता. पण आज जेव्हा रवीशने स्वातीला पाहिले तेव्हा तो तिच्याकडे पाहतच राहिला. त्याची इच्छा नसतानाही तिचे शांत आणि सौम्य वर्तन त्याला तिच्याकडे खेचत होते. आज सकाळपासूनच दोन्ही बाजूचे पाहुणे तयारीत व्यस्त होते. तर स्वाती तयार झाल्यानंतर बाहेर बागेत एका नातेवाईकांशी बोलत बसली होती. तेवढ्यात दोन वर्षाचा शिवांश तिच्याकडे आला आणि मस्ती करू लागला आणि बोलू लागला, आई मला पकड. असे म्हणत शिवांश बागेच्या परिसरात धावू लागला. थांब बदमाश, मी तुला बघतेच आता, असे म्हणत स्वाती त्याच्यामागे धावू लागते. छोटा शिवांश पुढे आणि स्वाती त्याच्यामागे धावत होती. त्यांना पाहून सगळे हसायला लागले. धावताना स्वातीचा पाय घसरला आणि ती खाली पडली. स्वाती पडताच शिवांश टाळ्या वाजवू लागला आणि हसू लागला, अरे मम्मा पडली, मम्मा पडली. सगळे हसत होते आणि अचानक गप्प झाले.
स्वाती जिथे पडली होती तिथे काचेचे काही तुकडे पडले होते. स्वाती पडली तेव्हा तिचा हात काचेच्या तुकड्यांवर पडला आणि तिच्या हाताला दुखापत झाली. तिच्या हातातून रक्त येत असल्याचे पाहून सर्वजण तिच्याकडे धावले. कोणी स्वातीपर्यंत पोहोचण्यापूर्वीच रवीशने स्वातीजवळ जाऊन तिला आधार दिला आणि तिला वर उचलले. तिला जवळच ठेवलेल्या खुर्चीवर बसवले आणि सौरभला ड्रेसिंगसाठी औषधाचा डब्बा आणण्यास सांगितले. जेव्हा स्वातीने नकार दिला तेव्हा त्याने तिला गप्प राहण्याचा इशारा केला. तोपर्यंत सौरभने औषधाचा डब्बा आणला होता. रवीशने स्वातीच्या हातातून काचेचे तुकडे काढले, औषध लावले आणि मलमपट्टी केली. सगळे त्या दोघांकडे पाहत होते. लग्नाला आलेल्या मुली त्यावेळी फक्त असा विचार करत होत्या की स्वातीच्या जागी ती असती तर बरे झाले असते. वाव, किती हँडसम आहे तो. बऱ्याच मुलींना स्वातीचा हेवा वाटू लागला. स्वाती फक्त रवीशचे आभार मानून शिवांशसोबत तिच्या खोलीत निघून गेली. तिने एकदाही मागे वळून पाहिले नाही. पण रवीशची नजर फक्त स्वातीवर होती. पण ह्या दोघांवर कोणाची तरी नजर होती. दुपारी साखरपुडा समारंभ होणार होता म्हणून तयारी झाल्यानंतर कुटुंबातील सर्व सदस्य हॉटेलमधील एका मोठ्या हॉलमध्ये जमले. स्वातीची मावस बहीण पिहू हलक्या पीच रंगाच्या लेहंग्यात खूप सुंदर दिसत होती. लवकरच साखरपुडा समारंभ सुरू झाला. वर प्रतीकच्या शेजारी बसलेल्या रवीशची नजर स्वातीवर खिळली. स्वातीकडे असं पाहताना त्याच्या छोट्या बहिणीने बघितले आणि तिने सौरभला हाताचा कोपरा मारला. सौरभ रवीशजवळ गेला आणि त्याच्या कानात म्हणाला, अरे तोंड बंद कर, कोणास ठाऊक किती माशांनी तुझ्या तोंडात शिरून आत्महत्या केली असेल. जेव्हा रवीशने पाहिले की सर्वजण त्याच्यावर हसत आहेत तेव्हा त्याने नजर झुकवली. साखरपुडा समारंभ संपला. प्रतीकचे कुटुंब आणि पिहूचे कुटुंब एकत्र बसून विनोद करत होते. प्रतीकची बहीण कुठल्यातरी गोष्टीवरून हसत होती. सोबत सौरभ आणि त्याचे मित्रही हसत होते. जेव्हा पिहूने प्रतीकला सर्वांच्या हसण्याचे कारण विचारले तेव्हा प्रतीक हसून म्हणाला की सर्वजण रवीश भैयाची चेष्टा करत आहेत. तुला माहीत आहे, एकदा आम्ही सर्व भाऊ आणि बहिणी एका रिसेप्शनला गेलो होतो तेव्हा आमचे पालकही आमच्यासोबत होते. आम्ही सगळे असेच बोलत होतो तेव्हा भैयाच्या कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका मुलीने भैयाला ओळखले आणि त्याला सर्वांसमोर एक गाणे म्हणायला सांगितले. दादाच्या नकारानंतरही मुलीने ऐकले नाही. तेव्हा दादाने माईक घेतला आणि गाणे म्हणू लागला. तो गातोय की ओरडतोय हेच कळत नव्हतं. अरे छोटी, ते कोणते गाणे होते? रवीशची बहीण आणि त्याचे इतर चुलत भाऊ बहीण एकत्र गाऊ लागले, ओ मेरे दिल के चैन. गाणे ऐकल्यानंतर रवीशला समजले की सर्वजण त्याची चेष्टा करत आहेत, म्हणून तो त्यांची खबर घ्यायला त्यांच्याजवळ जातच होता की त्याने काहीतरी ऐकले. पिहू, कदाचित त्याला चांगले गाणे म्हणता येत नसेल, यात त्याचा काही दोष आहे का? असं म्हणत स्वाती हसायला लागली. तिला असं हसताना पाहून तिची आईही खूप खुश झाली. स्वातीला हसताना पाहून रवीश स्टेजवर चढला.
माईक हातात घेतला आणि गाणे म्हणायला सुरुवात केली. नजर के सामने जिगर के पास कोई रहता है वो हो तुम. गाणे म्हणत असताना रवीश फक्त स्वातीकडे पाहत होता. गाणे संपवून रवीश खाली आला तेव्हा सर्वजण त्याच्याकडे पाहून टाळ्या वाजवत होते. सौरभने प्रतीकला कोपऱ्याने मारले आणि म्हणाला, आपला भाऊ तर छुपा रुस्तम निघाला रे. प्रतीक म्हणाला, मला वाटते की भैया कोणाच्या तरी प्रेमात पडला आहे. असं बोलून प्रतीक हसायला लागला. साखरपुड्याचा कार्यक्रम आटपला आणि सगळ्या पाहुण्यांनी जेवण केले. स्वातीने शिवांशलाही खायला दिले. त्याला तिच्या आईसोबत झोपवले आणि कपडे बदलून ती हॉटेलच्या बाहेर थोडे अंतर चालत गेली. रस्ता ओलांडला आणि समुद्रकिनाऱ्यावर जाऊन एका जागी बसली. समुद्राच्या लाटांचा आवाज तिच्या मनाला शांत करत होता. लग्नाला आलेले अनेक पाहुणे यावेळी समुद्रकिनाऱ्यावर फिरत होते. स्वाती तिथे बसून आज सकाळच्या घटनेचा विचार करत होती. तेव्हा कोणीतरी तिला हाक मारली, नमस्कार. स्वातीने पाहिले की रवीश आणि त्याचा मित्र सौरभ तिला नमस्कार करत होते. तुमचा सध्या हात कसा आहे? खूप त्रास होत नाहीये ना? रवीशने विचारले. आता पूर्वीपेक्षा बरं आहे आणि अजिबात वेदना होत नाहीत. धन्यवाद रवीशजी, स्वाती बोलली. रवीशला धक्का बसला. तुला माझे नाव कसे माहीत? मला आठवते मी अजून तुला माझं नाव सांगितलं नाहीये. स्वाती हसत म्हणाली, जरा मागे बघा. रवीशने मागे वळून पाहिले तेव्हा त्याला दिसले की लग्नासाठी आलेल्या बहुतेक मुली फिरत होत्या आणि गमतीची गोष्ट म्हणजे सर्वांनी खूप मेकअप केला होता. स्वाती म्हणाली, तुम्ही पाहत असलेल्या या मुली जेव्हा बघावं तेव्हा फक्त तुमच्याबद्दलच बोलत असतात आणि जेव्हा तुम्ही दुपारी गाणं गायलं तेव्हा सगळे तुमच्याबद्दलच बोलत होते, तेव्हाच मला तुमचे नाव कळाले. रवीश इतका देखणा होता की कोणतीही मुलगी त्याच्याशी लग्न करायला तयार होईल. स्वाती आणि सौरभ रवीशकडे पाहून हसायला लागले आणि स्वाती हसत असताना रवीश फक्त स्वातीच्या चेहऱ्याकडे पाहत होता. किती निष्पाप आणि शुद्ध हास्य आहे हिचे, रवीश मनातल्या मनात म्हणाला. त्या मुलींना स्वातीचे असे हसणे आवडले नाही. त्यांना समजले की स्वाती आपल्यावर हसत आहे आणि दोन मिनिटातच सर्वजणी तिथून निघून गेल्या. स्वातीनेही दोघांना शुभरात्री म्हटले आणि ती तिच्या आई आणि मुलाजवळ येऊन झोपली. हॉटेलच्या एका खोलीत स्वातीच्या नातेवाईकाची मुलगी खूप रागावली होती. तिचे नाव नेहा होते. रवीशला पाहिल्यापासूनच ती त्याच्या प्रेमात पडली होती. जेव्हा जेव्हा ती रवीशच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायची तेव्हा तिला स्वाती त्याच्याजवळ आढळायची आणि तिला हे आवडत नव्हते. नेहा तिच्या आईवडिलांची एकुलती एक मुलगी असल्याने तिचे खूप लाड केले जाई. तिने ज्यावर हात ठेवला ते तिला मिळाले आणि आज त्याचा परिणाम असा झाला की नेहा रवीशशी लग्न करण्याचा आग्रह करू लागली.
दुसऱ्या दिवशी सकाळी जेव्हा रवीशचे आई-वडील आणि सर्वजण हळदी समारंभाची तयारी करत होते तेव्हा नेहाचे आई-वडील रवीशच्या आई-वडिलांशी नेहाच्या लग्नाबद्दल बोलू लागले. रवीशच्या आई-वडिलांनी सांगितले की जर तुमच्या मुलीला रवीश आवडतो तर आपण आजच त्यांचं लग्न फिक्स करूया, पण त्याआधी मला माझ्या मुलाशी बोलावं लागेल. नेहा आणि तिच्या आई-वडिलांना भीती होती की कदाचित रवीश स्वातीशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त करेल आणि त्याचे आई-वडीलही लग्नासाठी संमती देतील. या भीतीपोटी त्यांनी स्वातीविरुद्ध अनेक नकारात्मक गोष्टी त्यांच्यासमोर बोलल्या. ते असेही म्हणाले की आता स्वातीची नजर तुमच्या मोठ्या मुलावर आहे. असे बोलून ते तिथून निघून गेले. ते निघताच रवीशच्या पालकांनी हळदी समारंभ काही काळासाठी पुढे ढकलला. त्यांनी रवीशला बोलावले आणि त्याच्याशी बोलू लागले. सर्वप्रथम त्यांनी रवीशला स्वातीबद्दल विचारले, ज्यावर रवीशने सोप्या आणि स्पष्ट शब्दात उत्तर दिले की तो स्वातीवर प्रेम करतो आणि तिच्याशी लग्न करू इच्छितो. रवीशचे आई-वडील स्वातीच्या आई-वडिलांजवळ गेले. तिथे मावशीसुद्धा उभी होती. त्यांनी स्वातीच्या आई-वडिलांना सांगितले की रवीशला तुमची मुलगी स्वाती आवडते आणि त्याला तिच्याशी लग्न करायचे आहे. स्वातीच्या आई-वडिलांनी स्वातीच्या लग्नाबद्दलचे संपूर्ण सत्य सर्वांसमोर सांगितले आणि विचारले की तुम्हाला अजूनही तिच्याशी लग्न करायचे आहे का? रवीशने हो म्हणताच त्याचे पालक म्हणाले, आम्हाला या लग्नाला काही आक्षेप नाही. आम्हाला फक्त आमच्या मुलाचे सुख हवे आहे. तुम्ही जाऊन स्वातीला या लग्नासाठी विचारा. जेव्हा स्वातीचे आई-वडील तिच्याशी लग्नाबद्दल बोलायला गेले तेव्हा स्वाती रागावली. बाबा, मी लग्नाचे सत्य पाहिले आहे. आता हे सहन करण्याची माझ्यात ताकद नाहीये. स्वातीचे वडील तिला समजावून सांगतात की बाळा, सगळेच सारखे नसतात. तू अशी एकटी किती दिवस राहणार आहेस? आम्ही गेल्यानंतर तुझे आणि शिवांशचे काय होईल? मी हात जोडून म्हणतो बेटा, कृपया या लग्नाला हो म्हण. स्वाती तिच्या वडिलांचा हात धरते. तिच्यासाठी हे सगळं फार कठीण होतं, पण तरीसुद्धा ती बाबांच्या इच्छेखातर लग्नासाठी संमती देते. प्रतीक आणि पिहूच्या हळदी समारंभाच्या आधी स्वाती आणि रवीशची एंगेजमेंट करण्यात येते. पिहू आणि प्रतीकचे लग्नही चांगल्या प्रकारे पार पडते. सगळे आपापल्या घरी परततात. एका आठवड्यानंतर स्वातीच्या घरी लग्नाची तयारी सुरू झाली. त्याचवेळी शिवांशच्या शाळेतून फोन येतो. शिवांशच्या शिक्षिकेने स्वातीला त्याच्या शाळेत बोलावले होते. स्वाती जेव्हा मुख्याध्यापकांच्या कार्यालयात जाते तेव्हा मुख्याध्यापक तिला एक फॉर्म देतात आणि तो भरण्यासाठी सांगतात. जेव्हा स्वाती फॉर्म भरते तेव्हा प्रिन्सिपल मॅडम तिला वडिलांची रिक्त जागा भरण्यास सांगतात. तेव्हा स्वाती नकार देते आणि म्हणते की मीच तिची आई आणि वडीलही आहे. असे म्हणत स्वातीच्या वडिलांच्या जागी तिचे नाव लिहिण्यासाठी हात पुढे करताच एक आवाज ऐकून तिचे हात थांबले. मी शिवांशचा वडील आहे आणि त्यावर सही करणे हा माझा अधिकार आहे. स्वाती रवीशकडे पाहतच राहिली. तिला त्याचं असं वागणं खूप आवडलं. रवीशने तिच्या हृदयात आपले स्थान निर्माण केलं होतं.
स्वाती विचार करते की लग्न करण्याचा तिचा निर्णय योग्य आहे. लग्नाचा दिवस उजाडला. वधूच्या वेशात असलेली स्वाती आरशात स्वतःला पाहत होती. तेवढ्यात छोटा शिवांश आला आणि स्वातीला घट्ट मिठी मारली. शिवांश म्हणाला, मम्मा तू खूप सुंदर दिसतेस, अगदी राजकुमारीसारखी. मम्मा तू नेहमी अशीच तयारी का करत नाहीस? स्वाती हसत म्हणाली, बेटा आतापासून मम्मा अशीच तयारी करेल. खरंच मम्मा? अगदी खरं, स्वाती म्हणाली. तेवढ्यात बाहेरून आवाज येऊ लागले. वरात आली. सगळेजण त्यांच्या स्वागतासाठी बाहेर उभे होते. राजकुमार त्याच्या राजकुमारीला कायमची आपली बनवण्यासाठी आला होता. स्वातीचे बाबा आपल्या पत्नीला म्हणतात, वरात येईलच इतक्यात, त्यांच्या स्वागताची तयारी झाली की नाही? स्वातीची आई म्हणते, सगळी तयारी झाली आहे, फक्त त्यांच्या यायची वाट आहे. दोघांचं बोलणं चालू असताना बाहेरून आवाज येऊ लागला. मावशी लगबगीने धावत त्यांच्याजवळ आली आणि म्हणाली, ताई लवकर चल, वरात आली आहे, त्यांचे स्वागत करायचे आहे. तुम्ही पण चला जिजाजी. स्वागत झाल्यानंतर रवीशला स्टेजवर बसवलं गेलं. सोबत सौरभ, पिहू, प्रतीक, त्याची छोटी बहीण आणि बाकी घरचे उभे होते. लग्नात जास्त करून मुलाकडचेच नातेवाईक जास्त दिसत होते. कारण स्वातीचे दुसरे लग्न असण्या असल्यामुळे तिच्या वडिलांनी काही निवडक नातेवाईकांनाच लग्नासाठी आमंत्रित केले होते. स्वातीला कोणत्याही थाटामाटात किंवा दिखाव्याशिवाय अगदी साध्या पद्धतीने लग्न करायचे होते. पण रवीशच्या कुटुंबाला ते मान्य नव्हते. कारण रवीशचे हे पहिले लग्न होते आणि कुटुंबातील सर्वात मोठा मुलगा असल्याने रवीशच्या कुटुंबाला लग्नात कोणत्याही प्रकारची कमतरता नको होती. म्हणून त्यांनी रवीशच्या लग्नात खूप खर्च केला. स्टेजवर पोहोचताच रवीश स्वातीची वाट पाहू लागला. स्वातीला स्टेजवर नेले जात होते. स्वातीसोबत शिवांशही स्टेजवर जात होता. स्वातीला रवीशच्या शेजारी बसवले आणि मग शिवांशही स्वातीच्या शेजारी येऊन बसला. शिवांशला मध्यभागी बसलेले पाहून रवीशची आई म्हणाली, बेटा तू इथे ये, फक्त तुझी मम्मी आणि अंकल इथे बसतील. निरागस चेहरा करत शिवांश म्हणाला, मी फक्त माझ्या मम्मीजवळ बसेन. रवीशने शिवांशकडे पाहिले. त्याचा हात धरला आणि त्याला आपल्या मांडीवर बसवले आणि त्याच्या आईकडे बघून हसत म्हणाला, आई आतापासून शिवांश माझी जबाबदारी आहे आणि मी शिवांशचा बाबा आहे, त्याचा अंकल नाही. मग मुलगा त्याच्या मम्मी पप्पासोबत बसणार नाही तर तो कुठे बसेल? काय शिवांश, मी बरोबर बोललो ना? असं म्हणत रवीशने शिवांशकडे पाहिलं. शिवांश काहीच बोलला नाही, तो फक्त रवीशकडे पाहून हसला. स्वाती रवीशकडे एक टक पाहत होती आणि तिला वाटले की तो हे सगळं फक्त तिला दाखवण्यासाठी तर करत नाही ना?
अचानक रवीशची नजर स्वातीवर पडली. तिला त्याच्याकडे पाहत असल्याचे पाहून रवीशही स्वातीकडे पाहू लागला. जेव्हा स्वाती तिच्या विचारांमधून बाहेर आली तेव्हा रवीशला तिच्याकडे पाहताना पाहून तिला लाज वाटली आणि तिने डोळे खाली केले. इथे रवीशची आई मात्र थोडी रागावली, कारण तिला रवीश असं काही करू शकेल याची अपेक्षा नव्हती. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.